रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली जिल्ह्यातील जत, कवठेमहांकाळ, तासगाव तालुक्यात ढगाळ वातावरणामुळे द्राक्षबाग चिंतेत आहेत. अनेक बागावर डावणी व भुरी रोगाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे. द्राक्षाची पंढरी समजल्या जाणाऱ्या सांगली जिल्ह्यातील जत, कवठेमहांकाळ, तासगावसह अन्य तालुक्यामध्ये अनेक दिवसापासून ढगाळ वातावरण तयार झाल्यामुळे द्राक्ष बागायतदारांच्या चिंतेत वाढ झाली आहे. या ढगाळ वातावरणाचा फटका द्राक्ष बागांना बसणार आहे. या ढगाळ वातावरणामुळे अनेक बागावर डावणी, भुरी या रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असून द्राक्ष बागेवर औषधे, पावडर फवारणीचा अतिरिक्त बोजा शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणात पडताना दिसत आहे. या ढगाळ वातावरणामुळे अनेक तालुक्यामध्ये द्राक्ष बागावर डावणी, भुरी यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असल्याने या परिसरातील द्राक्ष उत्पादक शेतकरी धास्तावलेले असून बागा वाचवण्यासाठी महागडी औषधे फवारणी करताना दिसत आहेत. ढगाळ वातावरणामुळे बुरशीनाशके व औषध फवारणीच्या खर्चातही मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात व ऑक्टोबर महिन्यात छाटणी घेतलेल्या द्राक्षबागांना या ढगाळ हवामानाचा व अवकाळी पावसाचा जबरदस्त फटका बसू शकतो. काही द्राक्षबागा या पोंगा स्टेजला आहेत, तर काही द्राक्षबागा या वांज काढण्याच्या अवस्थेत आहेत. मात्र गेल्या 3-4 दिवसापासून ढगाळ वातावरणामुळे द्राक्ष बागायतदारांचे धाबे दणाणले आहे. यावर्षी उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात पडलेल्या पावसामुळे व बऱ्याच शेतकऱ्यांच्या द्राक्षबागेच्या काड्या परिपक्व झाल्याने अनेक द्राक्षबागांना याचा मोठा फटकाही बसलेला आहे. द्राक्ष उत्पादक हे औषधाच्या फवारण्या करून द्राक्षबागा वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. हे ढगाळ हवामान द्राक्षबागांना नुकसानकारक ठरणार आहे. मार्केटिंगच्या द्राक्षांना आता मोठ्या प्रमाणात हानी पोहोचवणार आहे. ढगाळ वातावरण असेच राहिले तर बागावर शेतकऱ्यांच्या औषधांच्या फवारणीशिवाय काहीच पर्याय नाही. त्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात संकटात सापडलेला आहे. उन्हाळ्यात मे महिन्यात या अनेक तालुक्यामध्ये मोठा पाऊस झाला, तेव्हापासून सतत पाऊस सुरू असल्याने द्राक्षबागेतील फळे परिपक्व नाही, त्याचा मोठा फटका द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना बसला आहे. परिणामी बऱ्याच शेतकऱ्यांच्या बागेत फळ कमी प्रमाणात लागले आहे. फळ कमी असल्याने अनेक शेतकऱ्यांना औषध फवारणी करणे परवडणारे नाही.
याचा फटका मात्र शेतकऱ्यांना जोरदार बसत आहे. मात्र कशी दुकानदार मात्र सध्या तेजीत दिसत आहेत. त्यामुळे एकंदरीत या तालुक्यातील द्राक्ष बागांना पुन्हा एकदा या अडचणींना सामोरे जाण्याची पाळी आलेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.